मला म्हटले, बाबा तुमच्यावर आमच्या महाराष्ट्राचं आहे पण आमचं पण खूप प्रेम आहे. आम्ही महाराजांना खूप आयुष्य मिळो. आता एक दोन दिवसापूर्वी महाराजांचा जन्मदिवस झाला आणि सर्व महाराष्ट्राने त्यांना खूप शुभेच्छा दिल्या आणि आमच्या सगळ्यांच्या वतीनं त्यांना खूप शुभेच्छा प्रदान करतो. आमच्या बहिणीच्या दुःखामध्ये ही सगळी महाराज मंडळी, ही प्रतिभाताई म्हणजे आमची लाडकी बहीण आहे, शिवचरित्र सांगणारी, शिवरायांचा जागर करणारी म्हणून अगदी सगळ्यांना प्रसिद्ध आहे. आणि तिच्या या दुःखामध्ये सहभागी होण्यासाठी दोन तीन वर्षापासून त्यांचा प्रयत्न होता की सगळी नामांकित मिळाली पाहिजे. यावर्षी तो योग आला आणि आपल्या सगळ्यांचं भाग्य की संभाजी महाराज सारखे एक महाराज आपल्याकडे वेळ काढून उपस्थित राहतात. महाराजांना खूप धन्यवाद देतो. गोरे साहेब आहेत, नारायणगडाचं काम करणारी, त्यांना आताच कानात म्हटलं मी आमचे बाबा आहेत, जीवापेक्षा जास्त त्यांना सांभाळा, काही सांभाळणारच ते काय अडचण नाही, म्हणून त्यांनाही धन्यवाद. संतोषजी महाराज वनवे शास्त्री बीडमध्येच राहतात, अप्पासो महाराज कोठोळे असतील, अक्षय महाराज असतील, अशी सगळी मंडळी या ठिकाणी उपस्थित होत आहेत. आपण बाबांचा सन्मान या ठिकाणी, बरोबर, माझा तुमच्या हाताने नाही का? माझं भाग्य आहे मग.